माझं नाव राहुल आहे. आज मी तुम्हाला माझी खरी गोष्ट सांगणार आहे. मी गेली दहा वर्ष एका मुलीवर प्रेम करतो. तिचं नाव होतं निधी. निधी आमच्या शेजारीच राहते. मला तिला पहिल्यांदा पाहता क्षणी तिच्यावर प्रेम झालं. त्यावेळी तर मला प्रेम म्हणजे काय हे देखील माहीत नव्हतं. माझा कपड्यांचा बिझनेस आहे आणि चांगलाच चालतो. आयुष्यातली माझी एकमेव इच्छा म्हणजे निधीला माझ्या आयुष्यात आणणं. आमची मैत्री खूप घट्ट आहे. निधी तिच्या सगळ्या गोष्टी माझ्याशी शेअर करते. पण आजवर मी कधीच तिला प्रेमाची कबुली दिली नव्हती. निधीचं एक स्वप्न आहे. तिला मुंबईला जाऊन अभिनेत्री व्हायचं आहे. चित्रपटात किंवा मालिकांत काम करायचं आहे. तिचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तिची मदत केली. तिच्या घरच्यांना मी पटवलं आणि तिला मुंबईत सोडूनही आलो. निधीचे वडील तिच्या लहानपणीच गेले होते. त्यामुळे ती आईसोबत मामाकडे राहत असे. वडिलांच्या मृत्यूचा तिला खूप मोठा धक्का बसला होता. काही दिवस ती बोलायलाही तयार नव्हती. अगदी मामाला बाबा म्हणू लागली. अशा परिस्थितीत त्यांचं कुटुंब कसंबसं सावरलं. मीही मनोमन ठरवलं होतं की निधीचं स्वप्न पूर्ण करायलाच हवं. पण हे काम इतकं सोपं नव्हतं. गेल्या तीन वर्षापासून निधी मुंबईत आहे. आम्ही बोलतो, कधीकधी मी तिला भेटायलाही जातो. माझे मित्र मला सतत म्हणायचे, निधीला प्रपोज करून टाक. एका रात्री मी हिंमत करून निधीला फोन केला. ती म्हणाली, राहुल कुठं आहेस? मी म्हणालो, मी घरी आहे. ती म्हणाली, घरी? मला इथे एअरपोर्टवर सोडून गेलास ना? मी थोडा गोंधळलो, पण तरीही म्हणालो, मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे. आणि मग मी तिला I love you असं सांगून टाकलं. माझ्या आनंदाला पारावारच उरला नाही. जेव्हा निधीने देखील मला उत्तर दिलं, I love you Rahul. त्या क्षणी ती म्हणाली, मी सकाळी तुला भेटायला येते. दुसऱ्या दिवशी सकाळी निधी आली. तिच्यासोबत तिची आई आणि मामा देखील होते लग्नाबद्दल बोलण्यासाठी. माझ्या आई-वडिलांचा होकार असेल का हे मला माहीत नव्हतं, पण त्यांनी मान्य केलं आणि फक्त तीन दिवसातच आमचं लग्न ठरलं. माझं डोकंच फिरून गेलं. इतक्या घाईत लग्न का ठरतंय? पण मी विरोध केला नाही, कारण निधी माझी होणार होती. शेवटी आमचं लग्न झालं. पहिल्या रात्री जेव्हा मी खोलीत गेलो, निधी उठून माझ्याकडे आली आणि म्हणाली, तुला कुणी काही सांगितलं नाही ना? मी स्वतः तुला सांगू इच्छिते. आणि मग तिच्या तोंडून जे ऐकलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. ती म्हणाली, मी प्रेग्नेंट आहे आणि हे मूल तुझंच आहे. मी हादरलो. हे कसं शक्य आहे? कारण आमचं शारीरिक नातं तर अजून झालंच नव्हतं. मग निधी असं का म्हणत होती? त्या रात्री निधी माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडत रडत झोपली. पण माझं मन अस्वस्थ होतं. आता मला समजलं की लग्न इतक्या घाईत का गेल केलं गेलं. निधीने सगळ्यांना सांगितलं होतं की हे मूल माझंच आहे. मी तिला खूप प्रेम करतो. पण आता मला वाटू लागलं की मी मूर्ख ठरलो. तरीही तिच्या डोळ्यातलं प्रेम खरं वाटत होतं.
दोन महिने असंच चाललं. शेवटी एका रात्री मी तिला थेट विचारलं, निधी, खरं सांग, हे मूल कुणाचं आहे? मी तुला खूप प्रेम करतो. मी हे मूल स्वीकारेन, पण सत्य सांग. निधी रडू लागली, पण काहीही सांगितलं नाही. माझा संयम सुटला आणि मी तिला घर सोडून जायला सांगितलं. निधी रडत रडत माहेरी निघून गेली. एके दिवशी माझ्या दुकानात एक पंचावन्न वर्षाची बाई आली. ती निधीचा पत्ता विचारत होती. मी विचारलं, कशासाठी? ती म्हणाली, त्या रात्री एअरपोर्टवर झालेल्या अपघातानंतर निधी अचानक निघून गेली होती. मला विचारायचं होतं ती बरी आहे का? मी चकित झालो. कोणता अपघात? ती म्हणाली, माझा मुलगा राहुल. त्याच्यासोबत निधीचं लग्न होणार होतं. दोघं एकत्र येत होते. रस्ता क्रॉस करताना मला वाचवण्यासाठी माझा मुलगा बसखाली आला आणि तिथल्या तिथे गेला. माझं हृदय थांबल्यासारखं झालं. मला आता सगळं कळलं. निधी ज्याच्यावर प्रेम करत होती त्याचं नावही राहुलच होतं आणि तो अपघातात गेला. त्या धक्क्याने निधीचं आयुष्यच कोलमडून गेलं. जसं ती लहानपणी मामाला बाबा मानत होती, तसंच आता मला ती तिचा राहुल मानू लागली होती. मी तिच्या डोळ्यात जी सच्चाई बघत होतो ती माझ्यासाठी नव्हती, ती तिच्या त्या राहुलसाठी होती. मी त्या बाईंना निधीला भेटू दिलं नाही. मी म्हणालो, मी तिचा नवरा आहे. मीच तिची काळजी घेईन. मी नाही इच्छितो की निधीला सगळं आठवावं आणि तिचा घाव अजून खोल व्हावा. निधी परत आली तेव्हा मी तिच्याजवळ गेलो. तिला समजावलं. ती म्हणाली, तू मला रडवू नकोस. मला या अवस्थेत खुश ठेव. तिच्या डोळ्यातलं दुःख पाहून मीही रडलो. आता मला कळलं, निधी मला नव्हे तर त्या राहुलला प्रेम करत होती. पण मला तिच्यावर खरं प्रेम होतं आणि म्हणूनच मी ठरवलं, निधी आता माझी आहे. तिचं मूलही माझंच आहे. माझ्या प्रेमात इतकी ताकद आहे की ते तिला या दुःखातून बाहेर काढेल. मला खात्री आहे, माझं प्रेम खरं तिला नक्की आनंद देईल. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. अशाच भावनिक आणि विचार करायला लावणाऱ्या गोष्टीसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.